आपल्या सर्वांचे माझ्या रॉयल मराठी भक्ती यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे हरितालिकेला राशीनुसार कोणती साडी नेसावी भगवान शिवपार्वतीची पूजा करून सर्व महिला हरितालिका व्रत करतात हे व्रत आपल्या सांसारिक सुखासाठी सौभाग्यासाठी महत्त्वाचे असल्याचे शास्त्रात सांगितले जाते माता पार्वतीने भगवान शिवासोबत विवाह करण्यासाठी हे व्रत केल्याची पौराणिक कथा आहे त्यामुळे अनेक महिला हे व्रत निर्जल किंवा फळे खाऊन करतात शिवलिंगाची पूजा करून देवी पार्वतीला नमन केले जाते तसेच हरितालिका पूजनाची कथा यावेळी वाचली जाते ही पूजा करताना महिला सोळा श्रृंगार करून व्रत करतात पारंपरिक रीतीने साडी नेसतात मात्र ज्योतिषशास्त्रानुसार महिलांनी जर राशीनुसार साडीचा रंग निवडला तर त्यांच्यावर देवीची कृपा होते आयुष्यात सुख समृद्धी येते व अखंड सौभाग्य प्राप्ती होते अशी मान्यता आहे पाहू कोणत्या राशीनुसार कोणता रंग शुभ आहे मेष राशी मेष राशीच्या महिला हरितालिके दि, दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकतात हा रंग सौभाग्याचा रंग मानला जात असल्याने आजच्या दिवशी लाल रंग परिधान करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल वृषभ राशी वृषभ राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसणे त्यांच्यासाठी शुभ असेल यामुळे तुमच्या वैवाहिक नात्यात मधुरता आणि प्रेम टिकून राहील मिथून राशी मिथून राशीच्या महिला हरितालिकेच्या हिरव्या रंगाची साडी नेसू शकता ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे कुंडलीतील बुधाची स्थिती मजबूत होते असे मानतात कर्क राशी कर्क राशीच्या महिला हरितालिकेच्या दिवशी चंदेरी रंगाची साडी नेसू शकतात यामुळे तुमच्या आयुष्यात सुखशांती येईल अशी मान्यता आहे सिंह राशी सिंह राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी लाल किंवा गुलाबी रंगाची साडी नेसावी यामुळे तुमच्या आयुष्यात प्रेम तर वाढेलच शिवाय जोडीदारासोबत नाते अधिक घट्ट होईल कन्या राशी कन्या राशीच्या महिला हरितालिकेच्या दिवशी निळ्या रंगाची साडी नेसल्याने त्यांच्यासाठी शुभ ठरू ठरू शकते यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहील वृश्चिक राशी वृश्चिक राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी नेसावी संसारात आनंद आणि समृद्धी येईल धनुराशी धनुराशीच्या महिलांनी हरिदालिकेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसल्याने सौभाग्य वाढेल व आयुष्यात लक येईल मकर राशी मकर राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी निळ्या रंगाची साडी नेसल्याने त्यांच्या वैवाहिक नात्यात प्रेम वाढते असे मानतात कुंभराशी कुंभ राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी जांभळ्या रंगाची साडी नेसावी असे सांगतात यामुळे नात्यातील कटुता दूर होईल मीन राशी मीन राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी नेसावी यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनावर कोणाची वाईट दृष्टी पडत नाही